नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. I P L दोन हजार पंचवीस मधील पहिल्या क्वालिफायर सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूने पंजाब किंग्सचा आठ विकेट्सने धुव्वा उडवत फायनलमध्ये रुबाबदार एंट्री केली, तर दुसऱ्या बाजूला पराभवानंतरही पंजाबला फायनलमध्ये पोहोचण्याची आणखी एक संधी मिळणार आहे. पंजाब दुसऱ्या क्वालिफायरमध्ये कुणाविरुद्ध भिडणार हे तीस मे रोजी स्पष्ट होणार आहे. तर आज मुंबई इंडियन्स विरुद्ध गुजरात टायटन्स यांच्यात पहिला एलिमिनेटर सामना खेळवला जाणार आहे. आज सामना संध्याकाळी साडेसात वाजता सुरू होईल. सामना जिंकणारा संघ क्वालिफायर दोन मध्ये पंजाब विरुद्ध भिडेल, तर पराभूत होणाऱ्या संघांचं आव्हान संपुष्टात येईल. त्यामुळे गुजरात आणि मुंबई दोन्ही संघांसाठी ही आरपार अर्थात करो या मरो अशी लढाई असणार आहे. याआधी दोन्ही संघ साखळी फेरीत दोन वेळा आमनेसामने आले होते, तेव्हा गुजरातने मुंबईला दोन्ही सामन्यात पराभूत केलं होतं. त्यामुळे हा सामना कोण जिंकणार याकडे चाहत्यांचे लक्ष असणार आहे. जयपूर येथील मुल्लापूर स्टेडियमवर सामना होणार आहे. शुभमन गिल विरुद्ध रोहित शर्मा तर जसप्रीत बुमराह विरुद्ध प्रसिद्ध कृष्णा अशी काटेकी टक्कर चाहत्यांना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, तुमच्या मते पहिला एलिमिनेटर सामना कोण जिंकेल ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.